तर ते कृपया करून करू नका. याने काय होतं की आपण जेवढ्या जास्त इन्क्वायरी एखाद्या वित्तीय संस्थेच्या माध्यमातून आपल्याला समजतं की एक्झॅक्टली बाबा आपला स्कोर काय आहे, याच्यात काही चुकीची माहिती तर कुठे रिपोर्ट झालेली नाही आहे ना, आणि जर झाली असेल तर आपण त्याच्यावरती एक
हे आपल्याकडं असायला हवं. म्हणजे याच्यामुळे काय होतं की कदाचित जर याच्यामध्ये जर cibil रिपोर्टिंगला किंवा कुठल्या आणखी ब्युरोजला रिपोर्टिंग
फ्री cibil चेक नावाचा एक ऑप्शन मिळेल, त्याच्यावरती तुम्ही क्लिक करा. जसं मी इथे करतो तुम्ही पाहू शकता. ते आपण ओपन केल्यानंतर आपल्याला काही डिटेल्स ते सिस्टीम मागेल, ते आपण एक एक करून भरूयात. जसं की आपला एक ईमेल ॲड्रेस आपल्याला इथे भरायचा आहे. ईमेल ॲड्रेस भरून झाल्यानंतर खाली पासवर्ड, आपल्याला कोणताही एक पासवर्ड तुमच्या मनाने तुम्ही इथं सेट करू शकता, तो तुम्ही इकडे टाकायचा आहे. नंतर आपल्या बेसिक डिटेल्स ज्या क्रेडिट स्कोअरसाठी हव्या असतात, जसं की आपलं नाव म्हणजे पहिलं नाव, नंतर आपलं सरनेम म्हणजेच आडनाव, हे आपण टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण एक कोणतंही डॉक्युमेंट सिलेक्ट करायचं आहे. डॉक्युमेंट सिलेक्ट करताना आपण याच्यामध्ये आपल्याकडे वेगवेगळे ऑप्शन्स अवेलेबल आहेत, जसं वोटर ID आहे किंवा आधार कार्ड आहे. तर मी इकडे पॅन कार्ड सिलेक्ट करतोय. पॅन कार्ड सिलेक्ट केल्यानंतर आपल्या पॅनचा पूर्ण नंबर हा आपल्याला इकडे लिहायचा आहे. तो झाल्यानंतर आपली डेट ऑफ बर्थ म्हणजे जन्मतारीख आपल्याला टाकायची आहे.
जन्मतारीख टाकून झाल्यानंतर आपल्याला आपल्या एरियाचा पिनकोड म्हणजे पोस्टल पिनकोड जिथे आपण राहतो तो आपल्याला इकडे भरायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपण आपला मोबाईल नंबर, 10 अंकी मोबाईल नंबर इकडे द्यायचा आहे. मोबाईल नंबर मी टाकतोय. मोबाईल नंबर भरल्यानंतर आपण इकडे ॲक्सेप्ट अँड कंटिन्यू या बटनावरती क्लिक करायचं आहे. ते केल्यानंतर थोडासा वेळ लागतो आणि ते प्रोसेस करतं आपली रिक्वेस्ट. ही रिक्वेस्ट प्रोसेस झाल्यानंतर तुमच्या ईमेल ॲड्रेसवरती तुम्हाला एक OTP सिबिलकडून येईल. हा OTP यायला थोडासा वेळ लागू शकतो. OTP आल्यानंतर आपण हा OTP इथे भरायचा आहे आणि तो भरल्यानंतर आपण कंटिन्यू या बटनावरती क्लिक करायचा आहे. हे केल्यानंतर आपल्याला विचार की हे ट्रस्टेड डिव्हाइस आहे का, म्हणजे तुम्ही स्वतःच हे वापरत आहे का, तुमचं स्वतःचं कम्प्युटर किंवा मोबाईल आहे का, त्याच्यामध्ये आपण येस या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि कंटिन्यू म्हणून पुढे आता थोडं प्रोसेस होतं आहे. याच्यानंतर इथं मेसेज येईल तुम्हाला की साइन अप सक्सेसफुली, म्हणजे तुमचं अकाउंट सिबिलसाठी क्रिएट झालेलं आहे. आणि आपण खाली त्याच्यानंतर गो टू डॅशबोर्ड असं क्लिक करायचं आहे. हे जेव्हा आपण क्लिक करू तेव्हा बॅकएंडला आपल्या डेटाची पूर्ण प्रोसेस होते आणि तुम्ही इथे पाहू शकता की तुमचा credit score जो सिबिलने मला दिलेला आहे तो इकडे दिसेल. आता त्याच्यामध्ये हा स्कोअर तुम्हाला इकडे मिळेल, त्याच्यामध्ये स्कोअर ॲनालिसिसवरती क्लिक करू शकता, जसं की मी करतोय. इथे तुम्हाला डिटेल cibil रिपोर्टबद्दल माहिती इथे मिळून जाईल. थोडं सिस्टीम लोड व्हायला वेळ लागतोय. त्यामध्ये पहिलं आपण cibil रिपोर्टवरती क्लिक करायचं आहे. cibil रिपोर्टवरती क्लिक केल्यावरती आपल्याकडं कोणत्या कोणत्या बँकांचे लोन आता सध्या चालू आहेत, जे loans ओपन आहेत ते ओपनमध्ये दिसतील तुम्हाला, जे क्लोज केलेले आहेत ते क्लोजमध्ये दिसतील, जे अकाउंट इन्फॉर्मेशनमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. नंतर आपल्या प्रोफाईलची पूर्ण माहिती याच्यामध्ये मिळेल. नंतर जे आपला इन्क्वायरी, जो चौकशीचा भाग आपण बोललो होतो की ती सगळे आपण याच्यामध्ये पाहू शकतो आणि आपल्या क्रेडिट ब्युरोची पूर्ण समरी याच्यामध्ये आपल्याला चेक करता येते. तर ही अतिशय सोपी पद्धत मला वाटतं आहे ज्याच्याद्वारे आपण आपला credit score check करू शकतो आणि पाहू शकतो की याच्यामध्ये काही चुकीची माहिती तर रिपोर्ट झालेली नाही आहे ना, स्कोर.